Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून आजवर पाचशेच्या वर शासन निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले आहेत. धडाडीचा निर्णय घेणारा कार्यकर्ता जो शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीने व आनंद दिघे यांच्या सहवासात घडलेला आहे, अशा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा यवतमाळ दौरा येत्या तीन तारखेला निश्चित आहे. यवतमाळच्या समता मैदान येथे दुपारी चार वाजता आभार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सभेला मंत्रिमंडळातील अनेक नेत्यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत मंत्री संजय राठोड यांनी दिली. काय म्हणालेत राठोड ते सविस्तर पाहूया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.
राबवताना विकासाच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा महाराष्ट्रातल्या सर्व गोष्टीत वाढल्या पाहिजे, हा सुद्धा एक महत्त्वाचाच भाग आहे. आणि म्हणून आज तुम्ही पहा, मोठ्या शहरात मेट्रो, सडक, रस्ते, त्याच्यानंतर विमानतळाचा विकास, अमरावतीवरून आता विमान एकतीस पासून म्हणजे आजपासूनच मला वाटते सुरू झालेलं आहे. म्हणजे त्याच्यानंतर शेतीवर आधारित वेगवेगळे उद्योग आले पाहिजे. तर अशा पद्धतीनं दावोसला जाऊन मोठी गुंतवणूक या ठिकाणी झाली. तर ह्या सर्व गोष्टी करण्याचा आहे आणि शेतकरी तर आमचा केंद्रबिंदूच आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे आणता येईल म्हणून मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या विषयावर आमचं सातत्यानं चर्चा होते आणि म्हणून आता आम्ही ठरवलेलं आहे की शेतकऱ्याला चांगलं बियाणं, शेतकऱ्याला पाणी, विजेचं सुविधा, त्याच्यानंतर त्याच्या मालाला भाव आणि शेतीच्या मालावर वेगवेगळे प्रक्रिया उद्योग आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी आता आम्ही हाती घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन टप्पे पाडलेले आहेत. एक अल्प काळामध्ये त्यांना काय करता येईल आणि एक दीर्घ काळासाठी त्यांच्यासाठी काय करता येईल, अशा दोन टप्प्यामध्ये शेतकरी महाराष्ट्रातला कसा सुजलाम सुफलाम करता येईल, त्याच्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी कशी आणता येईल, हा खऱ्या अर्थानं मानस आमच्या महायुती सरकारचा आहे. आणि मला असं वाटते की नक्कीच शेतकरी बांधवांचा विश्वास आमच्या महायुती सरकारवर आहे आणि योग्य वेळी कर्ज मुक्ती आणि इतर गोष्टीसुद्धा शेतकऱ्यासाठी केल्याशिवाय आमचं सरकार स्वस्थ बसणार नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.